रोखून शब्दांचे तीर आता रणांगणही तू चित कर. रोखून शब्दांचे तीर आता रणांगणही तू चित कर, न्याय देईल सम्राटही अशाच शब्दांचे गीत कर. बांधवांनो, भाषणाची दमदार सुरुवात जेवढी महत्वाची आहे त्यापेक्षा कैक पटीनं भाषणाचा प्रभावी आणि प्रेरणादायी शेवट हाही तेवढाच महत्वाचा आहे. भाषण देणाऱ्या अनेकांना असं वाटतं की भाषणाचा शेवट पाहिजे तेवढा महत्वाचा नाही, म्हणून ते भाषणाच्या शेवटी काहीतरी थातूर मातूर गबाळमाबाळ आणि काम चालाऊ बोलून भाषणाचा शेवट करत असतात. परंतु भाषणाचा प्रभावी आणि प्रेरणादायी शेवट हा भाषणातील इतर महत्त्वाच्या भागापैकी एक महत्त्वाचा भाग आहे. बरेच वक्ते भाषणाची सुरुवात ही अत्यंत आकर्षक आणि लक्ष केंद्रित करत असतात, परंतु जेव्हा त्यांचं संपूर्ण भाषण येतं होतं आणि जेव्हा आपण त्याच्या भाषणाची निष्कर्ष काढतो त्यावेळेस आपल्या लक्षामध्ये येतं की या वक्त्याच्या भाषणातील सृजनशीलता सुकून गेलेली आहे. बांधवांनो, आपण एक लक्षामध्ये ठेवलं पाहिजे की आपल्या भाषणाच्या शेवटी वक्ता जो बोलतो ते श्रोते ऐकत असतात आणि त्याचाच प्रभाव त्यांच्यावरती पडत असतो आणि त्यांनी सांगितलेल्या गोष्टी श्रोत्यांना कृती करायला भाग पडत असतात. म्हणून भाषणाचा शेवट जो आहे तो शेवट अत्यंत महत्त्वपूर्ण भागापैकी एक महत्त्वपूर्ण भाग म्हणून गणल्या जात आहे. भाषण देण्यामागील एकमेव उद्दिष्ट असतं की आपल्या बोलण्याचा प्रभाव हा पुढच्या श्रोत्यावरती पडला पाहिजे. कधी कधी एखाद्या वक्त्याचे काही शब्द, काही विचार एखाद्याचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकण्यासाठी उपयोगाला पडत असतात. त्यामुळे भाषणाचा शेवट हा भक्कम आशयासह आपण केला पाहिजे. भाषणाचा शेवट हा अभ्यासूपणे आणि जीव ओतून आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज आपण भाषणाचा शेवट कसा करावा या विषयावरच्या तीन महत्त्वपूर्ण गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. त्यामधली पहिली गोष्ट आहे की भाषणाचा शेवट करत असताना आपण कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये दुसरी आहे की भाषणाचा शेवट करत असताना आपण काय बोललं नाही पाहिजे. आणि भाषणाचा शेवटमधील तिसरी गोष्ट आहे की भाषणाचा शेवट प्रभावी आणि प्रेरणादायी कसा केला पाहिजे. तर नमस्कार बांधवांनो, मी आहे आम्ही घडवतो सभा गाजवणारा वक्ता या भाषण प्रशिक्षण कार्यशाळेचा प्रशिक्षक आणि आपण पाहतात भाषण रंग. प्रथम आपण भाषणाचा शेवट करत असताना कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत या विषयाचा भक्कम आशयासह अर्थ समजून घेऊया. बहुतांश वक्ते हे भाषणाचा शेवट करत असताना एकदम गोंधळून गेलेले असतात. भाषणाची सुरुवात तर नीटनेटकी झालेली आहे, परंतु भाषण करत असताना थांबावं कुठं आणि थांबावं कसं याचा मात्र त्यांना ताळमेळ लागत नाही. मग ते त्यांच्या ठेवणीमधील अस्त्र उपसतात. ते अस्त्र म्हणजे स्वतःबद्दलची माहिती सांगत सुटणं.
ही माहिती सांगण्यामागील एकमेव कारण आहे की भाषणाचा शेवट करत असताना मी गोंधळून गेलेलो आहे. भाषणाचा शेवट कसा करावा याबद्दलचा मला थांगपत्ता लागेनासा झालेला आहे आणि म्हणून आपल्या स्वतःच्या अज्ञानावर पांघरून टाकण्यासाठी ते अशा पद्धतीचं लांबलचक बोलायला सुरुवात करतात. परंतु अशा बोलण्यामुळे लोकांना ते बोलणं कंटाळवाणं वाटतं, ते वातावरण सुद्धा एकदम रटाळ आणि प्रभावहीन होऊन जातं आणि मग सरते शेवटी ऐकणारे श्रोते त्या वक्त्याच्या मस्तकावरती प्रभावहीन आणि दर्जाहीन वक्ता म्हणून शिक्का मारून मोकळे होतात. काही काही वक्ते तर वेगळ्या पद्धतीने भाषणाचा शेवट करायचा प्रयत्न करतात. तो प्रयत्न म्हणजे इतिहासातील कोणती तरी लांब लचक आणि मोठी घटना घ्यायची आणि ती सांगत सुटायचं आणि शेवटी ती घटना संपवून आपल्या भाषणाचा शेवट करायचा. म्हणजे भाषणाचा शेवट करत असताना अशा पद्धतीने जर शेवट केला तर आपला लोकांवरती प्रभाव पडत नाही. त्यासाठी भाषण करत असताना एक स्वतःबद्दलची माहिती सांगणं आणि लांब लचक घटना घेऊन भाषणाचा शेवट करणं हे आपण प्रकर्षाने टाळलं पाहिजे. भाषणाचा शेवट करण्यामधील दुसरी गोष्ट आहे की भाषणाचा शेवट करत असताना आपण काय काय नाही बोललं पाहिजे. मी व्याख्यानाच्या निमित्ताने महाराष्ट्रभर फिरत असताना माझ्या व्याख्यानाच्या अगोदर बरेचसे वक्ते, बरेचसे नेते आपलं मनोगतपर भाषण त्या ठिकाणं देत असतात. ते त्यांचं मनोगत व्यक्त करत असताना एक गमतीशीर आणि स्वतःचं अज्ञान प्रदर्शित करणारं वाक्यानं त्यांच्या भाषणाचा शेवट करत असतात. आणि बऱ्याच वेळेला हा शेवट होताना मला थोडंसं हसू आल्यासारखं सुद्धा होतं. आणि मग हे भाषणाचा शेवट करत असताना शेवटी हे म्हणत असतात की बोलण्यासारखं भरपूर आहे, बोलणारेही भरपूर आहेत, परंतु वेळेच्या आणि काळाच्या बंधनामध्ये प्रत्येकजण जखडलेला असतो, त्यामधून मी तरी कुठे सुटणार, त्यामुळे वेळ न घेता मी इथेच थांबतो वगैरे वगैरे. अशा निकृष्ट आणि दर्जाहीन वाक्यानं भाषणाचा शेवट करणं हा महामूर्खपणा आहे. अशा वाक्यानं सुरुवात करणं म्हणजे आपण सार्वजनिकरित्या आपल्या स्वतःचं अज्ञानाचं प्रदर्शन करत आहोत. आता हा जो म्हणतो की बोलण्यासारखं भरपूर आहे, तर माझ्यासारखा मनातली मनात म्हणतो की तुझ्याकडे बोलण्यासारखं भरपूर आहे, तर मग बोल ना, चांगली माहिती लोकांकडे जाणं आवश्यकच आहे. परंतु तशी गोष्ट होत नाही. मात्र तो त्याचं स्वतःचं अज्ञान झाकण्यासाठी फक्त हा डायलॉग मारून एका जागेवर बसतो. अशा दर्जाहीन भाषणाच्या शेवटामुळं लोकांना कळून चुकतं की हा बोलणारा जो आहे तो आता शेंगा मारायला लागलाय. नुसत्या शेंगा नाही तर हे बल्ल्या बल्ल्या शेंगा मारायला लागलाय. म्हणजे भाषणाचा असा निकृष्ट आणि दर्जाहीन शेवट करून आपण आपला तमाशा करून घेऊ नये. म्हणजे भाषण करत असताना अशा पद्धतीच्या भाषणाचा शेवट करणं आपण टाळलं पाहिजे. ही भाषणाचा शेवट करण्यामधील दुसरी गोष्ट आहे. या विषयामधील तिसरी गोष्ट आहे की भाषणाचा प्रभावी आणि प्रेरणादायी शेवट कसा करावा.
भाषण शिकणाऱ्या प्रत्येकाने हा विषय लक्ष देऊन आणि मन लावून ऐकला पाहिजे. बांधवांनो, आपण विषय कोणत्या हेतूने छेडला आहे त्याच हेतूने आपल्या भाषणाचा शेवट होत असतो. विषय एक असला तरी त्याला अनेक कंगोरे असतात. या विषयाला अनेक विचारांचे घुमारे फुटत असतात. आपण आपला विषय ज्या दिशेला घेऊन गेलेलो आहोत त्याच दिशेला आपल्या भाषणाचा शेवट झाला पाहिजे. ही गोष्ट आपण पक्की मस्तकामध्ये गाठ मारून ठेवली पाहिजे. आपण करत असलेल्या भाषणाचा शेवट हा सोपा आणि परिणामकारक असला पाहिजे. समजा आपण कॉलेजमध्ये भाषण द्यायला गेलेलो आहोत आणि त्या कॉलेजमध्ये आपल्याला बोलण्यासाठी विषय दिलेला आहे देशाची ताकद युवक. तेव्हा आपण विषय सर्वांगाने मांडून झाल्याच्या नंतर विषयाचा शेवट करत असताना त्या तरुणांना संदेश देताना म्हणूया की आता तुम्हाला भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्यासारखं फासावर जाण्याची गरज नाही. या देशाचा स्वाभिमान वाढवण्यासाठी आता तुम्ही चंद्रावर, मंगळावर जाऊन या देशाचा तिरंगा फडकून या देशाची मान जगामध्ये उंच करू शकता. आजच्या देशातील तरुणींना छत्रपती तारा राणी, राणी लक्ष्मीबाई यांच्यासारखी घोड्यावर दौड मारायची गरज नाही, तर आजच्या तरुणींना हिमा दास सारखं ट्रॅकवर धावून देशाला गोल्ड मेडल मिळवून देऊन या भारत देशाची मान जगामध्ये उंच करावी. आज आपल्या भारत देशामध्ये 65% तरुण आहेत. जगातील सर्वात तरुण देश म्हणून या भारताकडे पाहिलं जातं आणि तरुण त्याला म्हटलं जातं की जो संकटांना सुद्धा संधीमध्ये रूपांतरित करण्याची ताकद ठेवतो. म्हणून मी वाणीला विराम देताना एवढंच म्हणेल की युवा वो नहीं होते जो हवा के साथ बहते हैं, युवा वो नहीं होते जो हवा के साथ बहते हैं, युवा तो वो होते हैं जो हवा का रुख मोड़ देते हैं. अशा पद्धतीनं आपण अशा विषयाचा जर शेवट केला तर तो शेवट प्रभावी आणि परिणामकारक होतो आणि आपल्या बोलण्याची, आपल्या विचारांची छाप पुढल्या ऐकणाऱ्याच्या मनावरती पडते. त्यासाठी भाषणाचा शेवट हा बारकाईनं केला पाहिजे, कारण भाषणाचा शेवट हा भाषणाचा इतर महत्त्वपूर्ण भागापैकी हा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. भाषणाचा शेवट करण्यामधील दुसरं उदाहरण आहे शेतकरी मेळाव्यासाठीचं. तुम्ही शेतकरी मेळाव्यामध्ये भाषण देऊन झाल्याच्या नंतर भाषणाचा शेवट करत असताना म्हणा की शेतकरी हा जगाचा अन्नदाता आहे. अख्खं जग जरी संपावर गेलं तरी शेतकरी कधी संपावर जात नाही. आणि म्हणूनच म्हटलं जातं की शेतकऱ्याने नाही केला पेरा तर काय खाईल जग धतुरा.
शेतकरी हा मोठ्या दिलाचा राजा आहे. तो देशाच्या संरक्षणासाठी पोटाच्या गोळ्याला सीमेवरती पाठवतो आणि स्वतः शेती मातीमध्ये राब राब राबून या लोकांच्या पोटापाण्याची सोय करतो. या शेतकऱ्याची कधी ना कोणती तक्रार, ना कधी त्याला कोणती सुट्टी. म्हणून मी म्हणेल की या जगामध्ये जर पहाडी छाती कुणाची असेल तर या शेतकरी राजाची आहे. म्हणून आपण गर्वाने म्हणतो, जय जवान जय किसान. शेवटी वाणीला विराम देताना मी एवढंच म्हणेल की जिसके दिल में बसती है भारत माता, जिसके दिल में बसती है भारत माता, वही देश का किसान है, इस भारत का भाग्य विधाता. तर अशा पद्धतीनं भाषणाचा शेवट असला पाहिजे. भाषणाचा शेवट करत असताना काहीही बोलून आपण जर भाषणाचा शेवट केला तर त्याचा लोकांवरती प्रभाव पडत नाही. उलट लोक आपल्याला रिकाम टेकडा आणि प्रभावहीन वक्ता म्हणून आपल्या कपाळावर शिक्का मारून मोकळे होतात. त्यामुळे त्या विषयाच्या अंगानं प्रभावी आणि प्रेरणादायी शेवट करण्याची सवय लावून घ्या. आणि आम्हाला विश्वास आहे की अशी सवयीच्या माध्यमातून तुम्ही या महाराष्ट्रामध्ये सभा गाजवणारा वक्ता म्हणून पुढे याल, ही आम्हाला अपेक्षा आहे आणि विश्वासही आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि असेच व्हिडिओ मिळवण्यासाठी या Bhashan rang चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन विषयाच्या अंगानं नवीन दिवशी. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.